नवरात्रीचे दिवस चालू झालेले आहेत, उपवास चालू झालेले आहेत आणि त्याच उपवासासाठी आज आपण उपवासाची बटाट्याची भाजीची रेसिपी बघणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
इथं मी तीन बटाटे
उकडून घेतलेले आहेत, वजनी अंदाजे तीनशे ग्राम असतील. कमी पाणी घालून कुकरला तीन शिट्ट्या करून घेतलेले आहेत, जेणेकरून बटाटा एकदम पिचपिचीत होणार नाही.
हा बटाटा उकडलेला साल काढून
स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे फक्त अंगठ्याने आपल्याला मोडून घ्यायचे, याच्या फोडी करायच्या नाहीत. दुसरी महत्त्वाची टीप की गरम गरम बटाटा असा अंगठ्याने मोडायचा नाही, त्याला थोडासा थंड होऊ द्यायचा, नंतरच असं आपल्याला अंगठ्याने मोडून घ्यायचं आहे. याचं कारण म्हणजे थंड बटाट्याचे चंक्स निघतात आणि गरम बटाटा एकदमच मॅश होतो, आपल्याला तसं नको आहे. आता फोडणी करूया. पॅनमध्ये मी इथं एक ते दोन टेबलस्पून होईल इतकं तूप घातलेलं आहे. पॅनला सगळं तुपाचं ग्रीसिंग करून घ्यायचं, म्हणजे बटाट्याची भाजी पॅनला कुठेही चिकटत नाही. तूप गरम झाल्यानंतरच आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे फुलल्यानंतर त्यामध्ये आलं किसून घालायचे आहे. आलं उपवासाला खात नसाल, नाही घातलं तरी चालेल. या रेसिपीमधला जो पदार्थ तुम्ही खात नसाल ना तो नाही घातला तरी सुद्धा चालेल. आलं असं डायरेक्ट तव्यामध्येच किसायचं, याच्यामुळे आल्याचा असा एकत्र लगदा होत नाही. एखाद मिनिट आलं परतून झाल्यावर लगेचच आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. हिरव्या मिरचीला थोडेसे पांढरे डाग आले की त्यामध्ये शेंगदाण्याचे कूट घालायचे. बटाट्याची भाजी चवीला उत्तमातली उत्तम होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची टीप की तुपामध्ये असं शेंगदाण्याचं जाडसर कूट आपल्याला परतून घ्यायचंय. त्याच्यामुळं शेंगदाण्याच्या कुटाला तुपाचं चांगलं कोटिंग होतंय, त्यामुळं ही भाजी चवीला खरंच मस्त लागते. एकदा नक्की करून बघा. हे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे आणि जाडसर आहे आणि किंचित या कुटाला ब्राउनिश रंग आला की मग यामध्ये आपल्याला बटाटे घालायचे आहेत आणि व्यवस्थित बटाटे मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये लगेचच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा परतून घ्यायचं आहे. टीप नंबर दोन, याच्यावर झाकण ठेवायचं नाही. टीप नंबर तीन, बटाट्याला खालच्या बाजूने किंचित गोल्डन कलर आला ना की मग गॅस आपल्याला बंद करायचा आहे. थोडीशी देठासहित ताजी कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. खात नसाल कोथिंबीर नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पण कोथिंबीरीमुळे या भाजीला चव खूप छान येते. कोथिंबीर काळी होणार नाही याची काळजी घ्यायची. एकच मिनिट परतायचं आणि लगेचच सर्विंग बाउलमध्ये ही भाजी आपल्याला काढून घ्यायची आहे. झाकण लावल्यामुळे शेंगदाणे यातले नरम पडतात, त्यामुळं भाजीतला क्रंच कमी होतो आणि कोथिंबीर काळी होते, त्यामुळं भाजी दिसायला जास्त चांगली दिसत नाही. भाजी सर्व करताना अर्धा लिंबू पिळायचा. अगदी खात्री देऊन सांगते, तुम्हाला भाजी नक्की आवडणार. इथं माझी भाजी तयार आहे. इथं माझी उपवासाच्या बटाट्याच्या भाजीची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपीसोबत.